महात्मा गांधींचे कर्तृत्व अगाध असून देशाप्रती त्यांचे बलिदान सर्वोच्च होते. आज मितीला देखील संपूर्ण जगात गांधीवाद एक आदर्शवाद म्हणून संबोधला जातो. म्हणून गांधीजींचे विचार नेहमी अमर राहतील, असे विचार संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, लखमापूर येथे महात्मा गांधी यांच्या स्मृतिदिनी आयोजित कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. सदर कार्यक्रमात निमित्त महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शालेय संगीत चमूने याप्रसंगी रघुपती राघव राजा राम हे भजन सादर करत बापूंना आदरांजली अर्पण केली. शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून गांधीजींचे विविध जीवन प्रसंग मांडले. कार्यक्रम प्रसंगी विद्यालयाच्या प्राचार्या रोशनी अहिरे, विविध विभाग प्रमुख यांच्यासह शिक्षक वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.